रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आहे की जनसुरक्षा विधेयक मी काय पूर्णपणाने वाचलेलं नाही. ढोबळमानाने जे लक्षात येतं की अलीकडच्या कालावधीमध्ये काही वेळेला काही प्रवृत्ती वेगळ्या पद्धतीने करत असतात, त्याच्यावरती वचक ठेवण्यासाठी राज्य सरकारने ते जनसुरक्षा विधेयक आणले. एखादं नवीन ज्यावेळेला विधेयक येतं त्यावेळेला विरोधक अनेक वेळेला तिच्यावरती टीका टिप्पणी करतात. त्यांनी ते पूर्णपणाने वाचन केलं तर त्याचा हेतू विधेयकामध्ये त्याचा हेतू स्पष्ट असतो. त्या प्रत्येक विधेयकामध्ये त्याची कारणमीमांसा म्हणजे पहिल्यांदा विधेयकाचं स्वरूप आणि विधेयकाचा हेतू स्पष्ट असतं. मला असं वाटतं की ते वाचून घेतलं तर ते पुढ्याच्या दृष्टिकोनातून कसं योग्य आहे हे समजून घेण्याची सुद्धा आवश्यकता असते. आता अनेक वेळेला काही जण काही न वाचता फक्त केवळ विरोधासाठी विरोध करण्यासाठी सुद्धा अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये अपप्रचार करत असतात. लाडकी बहीण योजना काय विधेयक नाही, पण योजना आणली, त्यावेळेला सगळ्या विरोधकांनी खूप मोठ्या प्रमाणात टीका केली. पण योजनेची स्वीकृती झाल्यावर या सगळ्या विरोधकांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही आमचं सरकार आलं तर आम्ही 3000 रुपये देऊ अशा खूप राणा भीमीदेव थाटात घोषणा पण केल्या होत्या. विरोध तर केलाच, उच्च न्यायालयामध्ये माणसं पाठवलीच, पण तरीसुद्धा आमचं सरकार आल्यावर आम्ही करू. त्याच्यामुळे अनेक वेळेला विरोधक त्या भूमिकेतून अजून बाहेर येत नसतात. तसं कदाचित या विधेयकाच्या बाबतीमध्ये
दोन तालुक्यापुरता आता नक्षल राहिला नाही. हे असं असताना पण मग हे दोन तालुक्यापुरता नक्षलवाद आपल्या राज्यामध्ये राहिलेला आहे असं त्यांनी म्हटलं होतं त्याच्यामध्ये.
दोन
मग आपल्याकडे जे प्रचलित कायदे आहेत त्याचा वापर करून जर नक्षलवाद संपत असेल तर नव्याने विधेयक आणण्याची गरज आहे.
शेवटी सरकारने ठरवायचं आहे. मला त्या बाबतीमध्ये काय, मी काय सरकारमध्ये नाही आहे. मी तेच म्हटलं की मी विधेयकाचा काय पूर्ण वाचन केलेलं नाही, पण ढोबळमानाने जे मला समजलं तर मी अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी सांगितला. आता मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांना राज्यातला नक्षलवाद जो अनेक वर्षापासूनचा आहे तो कमी करण्यामध्ये निश्चितपणाने यश आलं आहे. अनेक नक्षलीसुद्धा समर्पित होत आहेत हे सुद्धा आपण गडचिरोलीच्यामध्ये अनेक कार्यक्रमातून त्या ठिकाणी पाहिले आहे. पण अनेक वेळेला पुढच्या दृष्टिकोनातून काही करावं असं सरकारला वेळ वाटत असतं, म्हणून नवीन नवीन विधेयक येत असतात.
ते अर्बन नक्षलवादावरती त्यांनी जो फोर्स केला आहे, पण तो अर्बन नक्षलवाद.
यामध्ये बराच काळ काम करताय, पालकमंत्री म्हणून पण तुम्ही बरेच वर्ष या जिल्ह्याचं काम बघितलेलं आहे. एका जिल्ह्याला पालकमंत्री असला की काय फायदे असतात, जर पालकमंत्री नसेल तर त्याचे काय तोटे आहेत?
एक असं आहे की आता मुद्दा मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतल्या बाबीकडे असल्यामुळे मी या प्रश्नाचं उत्तर कसंही दिलं तर त्याचं राजकीयच भांडवल होऊ शकतं, आपल्याकडून नाही, कारण हे सगळीकडे जाईलच. त्याच्यामुळे फायदे तोटे काय आहेत, मी 15 वर्षे पालकमंत्री राहिलेलो आहे आणि दीर्घकाळ उरलेले 10 वर्ष सदस्य म्हणून काम करताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पालकमंत्री महोदय काम करतात. अंतुले साहेबांचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम मी त्या कालावधीमध्ये वडिलांचा गाडीचा ड्रायव्हर म्हणून मी अनुभवलेला आहे. त्यामुळे पालकमंत्री पालकमंत्री आहे, असणं आवश्यक आहे. लवकर निर्णय झाला पाहिजे अशी अपेक्षा नक्कीच आहे. त्या पद्धतीने मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निर्णय घेतील.
नुकसान होतंय का जिल्ह्यात असं?
शेवटी पालकमंत्रीपद घटनेने निर्माण केलेलं आहे. 73व्या घटना दुरुस्तीच्या पूर्वी पण पालकमंत्री होते, कधी संपर्कमंत्री म्हणून पूर्वी नाव होतं, नंतर पालकमंत्री झाले. पण नंतर DPSC जी अस्तित्वात आली, त्या DPSC अस्तित्वात आल्याच्या नंतर ती कायद्याद्वारे आली, घटनेच्या दुरुस्तीनुसार आली, 73वी घटना दुरुस्तीनुसार की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे नगरपालिका, महापालिका याच्यातून प्रतिनिधी आणि जिल्हा परिषद याच्यातून प्रतिनिधी, आणि त्याच्यातून मग त्या DPSCचा अध्यक्ष पालकमंत्री राहतात. त्यामुळे जिल्ह्याचा विकास, विकासाचा आराखडा, जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळ्या कमिट्यांचे अध्यक्ष पालकमंत्री त्या ठिकाणी असतात. स्वाभाविकपणाने त्या गोष्टीमध्ये आज गॅप पडले हे काय नाकारता येत नाही. स्पष्ट प्रस्तावित केलेली आहे की मागच्या बैठकीमध्ये मी जिल्हा शल्य चिकित्सकांना सांगितलेलं होतं की प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांनी कॅम्प आयोजित करावेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 15 ग्रामीण रुग्णालय म्हणजे काही ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे. उदाहरणार्थ रोहायला, शिवधनला, माणगावला उपजिल्हा रुग्णालय, महाडला उपजिल्हा रुग्णालय, कदाचित पेणला सुद्धा उपजिल्हा रुग्णालय असेल, तिथे त्यांनी कॅम्प आयोजित करावेत. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्या मार्फत प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कॅम्प करावेत.
आणि त्याच्यातून दिव्यांगांचं नव्याने पाहणी करून किंवा त्यांची आरोग्यविषयक तपासणी करून ती पूर्तता करावी, पण ती झाल्याची दिसली नाही. म्हणून एकतर जिल्हा शल्य चिकित्सकांच्यावरती मी प्रिव्हिलेज मोशन हा देणारच आहे, हक्कभंग ठराव एक, आणि सक्त शब्दात मी आज इतिवृत्तात नोंद करायला सांगितली यांच्या संदर्भातला रिपोर्टवरती सरकारकडे कळवावा. कारण अशा पद्धतीची दिव्यांग असतील किंवा सरकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा ॲडमिनिस्ट्रेशनचे 4 पिलर आहेत, एक कलेक्टर, दुसरे SP, तिसरे CO आणि चौथा जिल्हा शल्य चिकित्सक. These are the 4 pillars of district administration. अशा वेळेला त्याच्यातला एक महत्त्वाचा पिलर जर का या पद्धतीने कमकुवत पद्धतीने काम करायला लागला तर ते योग्य जिल्ह्याच्यासाठी असू शकत नाही आणि माझ्यासारख्या प्रशासनामध्ये गेले दीर्घकाळ काम करणाऱ्या व्यक्तीला तर ते मानवू शकत नाही. म्हणून मी आज स्वच्छपणाची भूमिका घेतली, इतिवृत्तावरती रेकॉर्ड करायला लागलं जिल्हा शल्य चिकित्सकांच्या कामकाज करण्याच्या पद्धतीबद्दल आणि आम्ही सांगितलेल्या गोष्टी नाकारल्याबद्दल मी लोकसभेच्या अध्यक्षांकडे त्यांच्याविरुद्ध हक्कभंग ठराव प्रस्तावित करणार आहे.
सर,
त्यामुळे एक बाब नक्की आहे की फार मोठ्या हेतूने त्यावेळेला अदिती तटकरे पालकमंत्री असताना राज्य सरकारच्याकडनं नियतव्यय मिळवत याला भारत सरकारच्याकडे सुद्धा मनसुख मांडवियाजी त्या खात्याचे मंत्री होते, आम्ही परवानगी आणण्यामध्ये लोकसभा सदस्य म्हणून मलाही त्यावेळेला योगदान देता आलं. नजीकच्या कालावधीमध्ये ती लवकर इमारत पूर्ण झालीच पाहिजे. अभ्यासक्रम सुरू झाला, आता तर थर्ड बॅच आहे यावर्षी. त्यावेळेला RCF प्रशासनाला विनंती मी केली, 1 कोटी रुपये RCF प्रशासनाने तिथल्या सगळ्या कॅम्पसच्या दुरुस्तीवरती खर्च केले आणि पहिलं दुसरी बॅच आता तिसरी बॅच येईल, हे थर्ड इयर MBBS सुरू होईल. पण इमारतीच्या कामामध्ये मधल्या कालावधीमध्ये काही अडचण तयार झाली, काही अडथळा तयार होता, काहीतरी रस्त्याचा मुद्दा होता. मी त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की मूलभूत लोकांचा हक्क असेल तो त्यांना द्या, पण इतकं मेडिकल कॉलेज जे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे त्याच्यात कोणाच्या तरी कुठल्या तरी आडमुठ्या भूमिकेच्यामुळे पूर्णपणाने इतकं मेडिकल कॉलेजचं काम जे आज 1000 कोटी रुपयाची गुंतवणूक आहे, राज्य सरकारची गुंतवणूक मेडिकल कॉलेजमध्ये 1000 कोटी रुपयाची आहे. एक मेडिकल कॉलेज आल्याच्यानंतर आपल्या सगळ्या परिसरामध्ये अजून जीवनमान उंचावू शकतं. अनेक गोष्टीचे फायदे कळत न कळत असतात, शिकणाऱ्या मुलांच्यासाठी त्याचे फायदे आहेतच, पण त्याचबरोबर ती इतरही फायदे खूप आहेत, ते सर्वांनी समजून घेणं आवश्यक आहे. तरी त्याच्यासाठी निधीची उपलब्धता आहे. मी त्या दिवशी सर मुश्रीफ यांच्याजवळ चर्चा केली, ते म्हणाले बांधकामासाठी लागणारा निधी उपलब्ध आहे. आता इतर काय तांत्रिक अडचण असेल तर फारसं मी अलिबागमध्ये लक्ष घालत नाही, पण सार्वजनिक कामाच्यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहेच आणि ते मी घालणारच. कोणाला काही वाटलं तरी मला काही सार्वजनिक कामाच्या पासून कोण काय थांबू शकत नाही आणि मी थांबणारही नाही.
त्यांनी सांगितलं मला उघडलं म्हणून एक. दुसरं त्याने का अटी सांगितलं, मी कलेक्टरना सक्त सांगितलं या अटी काढून टाका. पण एक आहे, RCFला मी सांगितलं की त्यांनी CCTV बसवावेत. त्यांना फिअर असेल की बाबा काहीतरी करेल, मी म्हटलं बाबा CCTVचं एक कनेक्शन पोलीस स्टेशनला द्या, 24 तास मॉनिटर करेल. SPनं सांगितलं मॉनिटर करा आणि कुणी काही वेडंवाकडं केलं तर लगेच कारवाई करा. पण RCF प्रशासनाला मी हेही सांगितलं की चुकीचं करणारी व्यक्ती बाहेरचीच असेल असं नाही, प्रवृत्ती सगळीकडे असू शकते. मी कोणावर हेतुआरोप केला नाही आणि मी प्लेनली बोलतो आहे, I am not against of anybody. कोणी चुकीचं वागू नये याच मताचा मी आहे. पण काही वेळेला एखादी गोष्ट झाली म्हणून सगळ्या समाजाला जबाबदार धरण्यात काय अर्थ आहे? आता आज अलिबागच्या आजूबाजूच्या गावाला वेठीस धरले RCFनी, not correct. मी सांगितलं कलेक्टरना शेवटी शेवटचे आदेश काढा, त्यांनी काढले, आज काढतील ते, की भैबाटीचा रस्ता आहे तो खुला झाला पाहिजे. पण RCFनी सांगितलं की आम्ही खुला केला आहे, पण त्या अटी टाकल्या त्या कमी करतील, I hope so. नाहीतर मी 23 तारखेला दिल्लीत मिटिंग बोलवलं तिथं बोलवणार RCF चेअरमनला, असं नाही चालणार. ज्या अयोग्य गोष्टी आलेल्या प्रकल्पाच्या माध्यमातून होत असतील, स्थानिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्याही बाबतीमध्ये प्रकल्पाच्या वरिष्ठ प्रशासनाशी म्हणजे अगदी CMD लेवलला जाऊनसुद्धा मी नक्की बोलेन. If required केंद्रीय मंत्र्यांच्याकडे विनंती करून त्यांनाही हस्तक्षेप करायला लागेल. If required 0 आवरमध्ये सुद्धा मी काढेन, पण तेवढी पाळी येईल असं मला वाटत नाही. तेवढं आपलं समजूत आहेच, ऐकतात, तसं नाही ऐकत असं नाही. काही इतरांसारखं अकराळसळेपणा न बोलतासुद्धा सौम्य शब्दात सांगून आपलं वक्तव्य योग्य कसं आहे ते सांगण्याचं कौशल्य तुम्ही दाखवलं तर अनेक वेळेला सरकारी अधिकारी चांगल्या पद्धतीने ऐकतात. काही शिवीगाळ करायला लागते अशातला का भाग नाही. या आयुष्यात मी कधी केली नाही आणि पुढे करणार नाही.
अलिबाग वडखळ रस्त्यावर सर मस्त.
की है, लेकिन मुझे पूरी जानकारी नहीं है कि किस वजह से वो वहाँ पे हल्ला हो गया था, मुझे जानकारी नहीं उसके बारे में. लेकिन कोई भी हो, हर आदमी को अपनी खुद की जो को बात करने का अधिकार है वो हर एक को है. उनके खिलाफ जो कुछ आपको निदर्शन करने का वो भी आप कर सकते हैं, लेकिन किसी के ऊपर हमला करना ठीक नहीं है. धोरण वरिष्ठ पातळीवरती ठरलं आहे. राज्य सरकारच्या महायुतीचे 3 पक्षाची एक समन्वय समिती आहे, ज्यामध्ये बावनकुळे साहेब आहे, सुनील तटकरे आहे, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, उदय सामंत आहेत, शंभूराज देसाई आहेत. मी एक धोरण ठरवलेलं आहे. त्या धोरणाच्या अनुषंगाने सबंध राज्यभरामध्ये जिल्हा नियोजन मंडळाचा निधी कसं वाटायचं एक या बाबतीमधला निर्णय झाला आहे. जिथे पालकमंत्री नाहीत तिथे नेमकं कशा पद्धतीने वाटप करायचं याचा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जवळपास घेतला आहे. आता मी 5-6 दिवस मुंबईत नसल्यामुळे मला माहीत नाही, पण पुढच्या 7-8 दिवसामध्ये त्या संदर्भात वाटप होईल, म्हणजे कामं मंजूर होतील असं.
दिशा
स्थानिक आमदारांची नियुक्ती प्राधिकरणावरती मागच्या सरकारने मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदेंनी केलेली आहे. आता प्रश्न राहिला लोकसभा सदस्याचा. खरं तर लोकसभा सदस्य त्याच्यामध्ये नियमानुसार असले पाहिजे तसं माझं स्वतःचं मत आहे. पण ठीक आहे, त्यावेळेला काही कारणाच्यामुळे झालं नसेल आणि याच्याची पुरातत्व विभागाची परवानगी आणि अनेक बाबी असतात आणि शेवटी या विभागाचं लोकप्रतिनिधित्व, कारण आता माझ्या लोकसभा मतदारसंघाचं नावच रायगड आहे. 2009पर्यंत जरी रायगड किल्ल्याचं नाव, रायगड जिल्ह्याचं नाव 80ला अंतुले साहेबांनी केलं तरी लोकसभेच्या निवडणुका होताना 3 कुलाबा लोकसभा मतदारसंघ म्हणूनच होत आल्या. ते 2009ला पहिल्यांदाच 32 रायगड अस्तित्वात आलं. स्वाभाविकपणाने त्याच्यामध्ये असलं पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांना लिहिणार त्या बाबतीमध्ये पत्र, व्यक्ती म्हणून नाही, लोकसभा सदस्य म्हणून. सामाजिक वनीकरणाला दिली आणि सामाजिक वनीकरणाच्या कामाच्या नंतर सामाजिक वनीकरणात ती जागा त्या गावाला न देता ग्रामपंचायतीला दिली. आता मधल्या कोविडच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या काही ठराविक लोक, असं त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. आता पुन्हा माझ्यावरती परत कोणतरी आक्षेप काढेल, हल्ली ती सवय झाली सगळ्यांना. तर त्याच्याबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेला काही 30-31 लोकच त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांनी ती नाहरकत दिली आणि त्या ठिकाणी तिथे जेल होत आहे. त्यांच्या दोन गोष्टी आहेत की जी जागा दिली जाते त्याच्यात काही घरं आहे गेली अनेक वर्षाची आहेत. एक, जेल आल्याच्या नंतर जेलमधलं वातावरण संध्याकाळच्या वेळेला आजूबाजूचं ते जे सांगत होते ते, कारण त्यांचा अनुभव ते सांगत होते की ते थोडंसं भयावह होतं आणि त्याच्यामुळे भरवस्तीमध्ये जेल येते. एक, त्याच्या बाजूलाच आपली टेकडी आहे, तर टेकडीवरती सुद्धा घरं आहे, तर जेलच्या वरती काय नसावं असं अभिप्रेतच असतं सगळीकडेच. हा एक मुद्दा त्यांचा होता. तिसरा मुद्दा त्यांचं गोळीबार मैदान. ते गोळीबार मैदानाच्यामुळे सुद्धा अनेक वेळेला जखम होते. SP madam होत्या, त्यांना सांगितलं की बा प्रत्यक्ष तुम्ही पहा, जेलच्या प्रमुखांना बोलवतो, त्यांच्याकडनंही माहिती घेतली. आता या संदर्भामध्ये जी जागा मूळ गावकीची ती जागा ग्रामपंचायतीला कशी झाली, हस्तांतरित झाली, त्याच्यात काहीतरी अटीच्या उतारात फेरफारच्या नोंदीमध्ये आलेलंच असेल सहाच्या, तर ते त्याच्यात ॲडिशनल आपलं RDCने बघावं सांगितलं मी. कारण शेवटी ती माहिती घेतली तर आज इथल्या जेलमध्ये असलेली संख्या त्याच्यापेक्षा अधिक जास्ती कैदी असतात. तळोजाला जे नवीन जेल झालं तिथे सुद्धा जी संख्या आहे त्याच्यापेक्षा अधिक जास्ती आहे.
सगळीकडे राज्यात सगळीकडे.
आपल्याकडे सब जेल काहीतरी ठिकाणी आहेत, तिथे सुद्धा निर्धारित केलेल्या संख्येपेक्षा अनेक वेळा जास्ती असू शकतात. म्हणून जेल प्रशासनाचं म्हणणं आहे की त्याची आवश्यकता आहे. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट मॉनिटर करत आहे आणि ग्रामस्थांचं म्हणणं. आता याच्यातला योग्य तो मार्ग काय नेमका आहे तो काढावा असं सांगितलं.
काँग्रेसची काय भूमिका?
नाही, मला त्याच्यातला तपशील नेमका कळू शकला नाही की काय कारणाच्यामुळे, कारण ते संभाजी ब्रिगेड संघटना दीर्घकाळ चालवत आले. मी जे वर्तमानपत्रातून वाचलं तर त्याच्यातून पूर्णपणाची माहिती समजू शकत नाही की त्या ठिकाणी नेमकं कशामुळे त्यांच्याबद्दलच्या इतक्या तीव्र भावना कोणाच्या मनात निर्माण झाल्या. पण कोणाच्या मनात किती तीव्र भावना जरी निर्माण झाल्या तरी कोणाही व्यक्तीचं व्यक्ती स्वतंत्र असेल, त्याचे काय विचार असतील, त्या संदर्भामध्ये अशा घटना घडणं हे काय तितकंसं योग्य असं वाटत नाही. पण मला नेमकी काय कारण आहे ते मला माहीत नाही.
हा नवीन दारू परवाने देऊन त्यातून महसूल गोळा करून ते सगळं मेकअप करण्याचा प्रयत्न चालला आहे असा एक आरोप केला जातोय आणि त्यातून लाडक्या बहिणींच्या भावांना दारुडे बनवण्याचा प्रयत्न केला जातो असा आरोप विरोधकांचा.
एक असं आहे की <clears throat> नेमकं धोरण काय नवीन घेतलं गेलं आहे मला पूर्णपणाने माहीत नाही. पण मद्यविक्री आपल्या राज्यात किंवा देशात ही अनेक वर्षापासून सुरू झालेली आहे. एक त्या गोष्टीचं सेवन करणारा एक वर्ग आहे, त्याच्यापासून सर्वांनी मुक्त असलंच पाहिजे असाही एक खूप सामाजिक काम करणारा सुद्धा एक मोठा वर्ग व्यसनमुक्तीच्या नावाखाली करणार आहे. आता हे नव्याने देण्याचे परवाने हे 75च्या आसपास बंद करण्यात आले. म्हणजे ज्यांच्याकडे परवाने होते त्यांनाच ती विक्री अजूनही चालू आहे किंवा एखाद्या ठिकाणी स्थलांतर करत असेल तरीसुद्धा कायद्यात प्रावधान करून ती करण्यात आलेली आहे. आता जे काय सांगण्यात येत आहे की हे वाढल्याच्यामुळेच त्यांच्या यजमानांना किंवा भावांना अधिक मद्यपान करण्याचं हे की हे निराधार आहे. जिथे ज्यांना जे घेतात त्याच्यासाठी मी सांगितलं ना की व्यसनमुक्ती हा एक मोहीम करणारा एक मोठा वर्ग आहेच, पण तरीसुद्धा त्यापासून कोण थांबलं का तर नाही. ते चूक की बरोबर ते प्रत्येकाच्या शरीर प्रकृतीवरती प्रत्येकजण ठरवत असतो. ते काय जग राहटीप्रमाणे काय वेगळं असं मी मानत नाही. पण हा जो अपप्रचार आहे तो निकालास योग्य नाही. त्या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकारने आता जी काय भूमिका मांडली, निर्णय जर काय मंत्रिमंडळ पातळीवरती घेतला असेल तर मंत्रिमंडळ योग्य तो निर्णय करेल. देखिए, सरकार ने सोच समझ कर ये विधेयक यहाँ पे लाया है. उद्धव जी कह सकते हैं क्योंकि आज वो विपक्ष में है. विपक्ष की डेमोक्रेसी में जो कुछ डेफिनेशन है उसके मुताबिक तो बात करते रहेंगे. बाला साहब आंबेडकर खुद एडवोकेट तो हैं ही. सुप्रीम कोर्ट में 226 आर्टिकल के इसमें किसी भी को जाने का अधिकार है, जा सकते हैं. म्हणून मी कधी आत्तापर्यंत हे हत्यार जे आहे लोकशाहीमधलं, म्हणजे ज्याला आपण हे म्हणतो, ते मी कधी यापूर्वी वापरलेलं नव्हतं. पण आता नक्कीच या जिल्ह्यातल्या प्रशासनाला सुनिश्चित वळण यावं म्हणून मी ते करणार आहे.
पूर्ण त्याच्यावरती चर्चा झाली. मला मगाशी ब्रिफिंग करताना राहिलं, त्यामुळे शबरी आदिवासी घरकुलांची योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रकल्प संचालक आज मुख्य प्रकल्प संचालक न्यायालयीन कामासाठी मुंबईला होते, पण सहाय्यक प्रकल्प संचालक होते. त्यांना पुढच्या 4-5 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा मी सक्त सूचना दिल्या की या संदर्भातला जो दुसरा इन्स्टॉलमेंट त्यांचा वितरित करायचा आहे तो पुढच्या 2-3 दिवसामध्ये केला जावा.